मोठे प्रकल्प, सरकारी योजना आणि लाखो रुपयांची मदत, पण खरी हिरवळ निर्माण केली ती केवळ दहा वर्षाच्या चिमुकल्याने, वंश प्रवीण गोंड याने. भंगारातून लोखंडी असारी जमा करून स्वतः टी गार्ड तयार करणे, वर्षभर झाडांना पाणी देणे आणि झाडांचे संगोपन करणे ही जबाबदारी वंश आपल्या लहानग्या खांद्यावर घेतो. आजवर त्याने तब्बल पाचशे झाडे लावून ती जपली, ही त्याच्या निसर्गावरची ओढीची खरी साक्ष आहे. वंशच्या या कार्याचा सन्मान पाहून कुणबी कर्मचारी सेवा संघ खामगाव याच्या वतीने त्याला बाल निसर्गप्रेमी पर्यावरण पुरस्कार देण्यात आला. यावेळेस पालकमंत्री आशा आकाशदादा फुंडकर व आमदार संजय कुटे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आजच्या प्रदूषणाला काळात वंश या चिमुकल्याने उभा केलेला हा आदर्श संपूर्ण. पाचवीत शिकणारा चिमुकला वंश प्रवीण गोंड पर्यावरण संवर्धनाचा नवा आदर्श ठरत आहे. स्वतःच्या खाऊच्या पैशातून ट्री गार्ड तयार करून त्याने तब्बल पाचशे झाडे लावली आहेत आणि त्याला याच्यापुढे सुद्धा जळगाव शहरामध्ये लाखो झाडं लावायची आहेत. तुम्हाला जर मदत करायची असेल झाडं लावण्यासाठी तर त्याचा नंबर इथं दिलेला आहे, तुम्ही संपर्कसुद्धा साधू शकता.